मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पाणीदार आमदार या कार्य अहवालाचे प्रकाशन संपन्न. आमदार शहाजीबापू पाटील यांनी 2019 मध्ये आमदार झाल्यापासून सांगोला तालुक्यात कोट्यवधी रुपयाची विकास कामे मंजूर करून ती मार्गी लावली. कार्यतत्पर आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील शेती सिंचनाच्या अनेक योजना मंजूर करून त्या कार्यान्वित केल्या. आमदारकीच्या काळात तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्यासाठी कधीही दुष्काळाची जाणीव होऊ दिली नाही. त्यामुळे आमदार शहाजी पाटील यांना पाणीदार आमदार म्हणून तालुक्यासह राज्यात ओळखले जाते. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते आमदार शहाजी पाटील यांच्या पाणीदार आमदार या कार्य अहवालाचे प्रकाशन शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबई येथे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी करण्यात आले. आमदार शहाजीबापू पाटील, उद्योगपती प्रवीण चौगुले, युवा नेते ओंकार लवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. सन 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कार्यकाळात आमदार शहाजीबापू पाटील यांनी आमदार झाल्यापासून आजपर्यंत विविध योजनांच्या माध्यमातून सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या विकास कामासाठी 5000 कोटीहून अधिक विकास निधी खेचून आणला. या विकास निधीतून 5 वर्षात केलेल्या शेती सिंचनाच्या विविध योजनांमध्ये बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना, टेंभू उपसा सिंचन योजना, म्हैसाळ उपसा सिंचन योजना, नीरा उजवा कालव्याची वाढीव कामे यासह विस्तारित शिरभावी पाणी पुरवठा योजना, ग्रामीण भागासाठी जल जीवन मिशन योजना मार्गी लावल्या. तालुक्यातील विविध रस्त्यांची कामे, जलसंधारणाची कामे, नगरपालिका कार्यक्षेत्रातील विकास कामे, आरोग्यविषयक कामे करून तालुक्याचा सर्वांगीण विकास साधला. आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या या कार्याची माहिती मतदारसंघातील नागरिकांना देण्याकरता पाणीदार आमदार कार्य अहवाल पुस्तिका तयार करण्यात आली आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण गावनिहाय केलेल्या कामाचा तपशील या कार्य अहवालात समाविष्ट असून लवकरच नागरिकांना गावनिहाय कार्य पुस्तिका उपलब्ध करून दिली जाणार आहे, अशी माहिती या पुस्तिकेचे प्रकाशन माजी नगराध्यक्ष रफिकभाई नदाफ यांनी दिली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाणीदार आमदार या कार्य अहवालाचे प्रकाशन करीत आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या विकास कामाची प्रशंसा केली. या कार्य अहवालात तालुक्यातील विकास कामांचा संपूर्ण आढावा व गोषवार फोटोसह पुस्तक रूपात तयार करण्यात आले आहे.